Marathi तरुणीला मारहाण करणाऱ्या आरोपी गोकुळ झा याला kalyan न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सुनावणीवेळी गोकुळ झा याने माझ्यावर कारवाई म्हणत माझ्या भावाला का ताब्यात घेतले असे सांगत त्याने न्यायालयात गोंधळ घातला. यावेळी न्यायाधीशांनी कायदेशीर प्रक्रियेत अडथळा आणण्याबाबत गुन्हा दाखल करण्याची तंबी दिल्यावर तो शांत झाला. यावेळी पोलिसांनी त्याची पोलीस कोठडीत रवानगी केली.
आज आरोपीतर्फे आम्ही माननीय न्यायालयामध्ये बाजू आरोपीची मांडलेली आहे आणि आरोपीच्या तर्फे युक्तिवाद केलेला आहे. सरकारी वकिलांनी आरोपीची जास्तीत जास्त सात दिवस पोलीस कस्टडीची मागणी केली होती, परंतु माननीय न्यायालयामध्ये आम्ही आरोपीची बाजू मांडल्यानंतर व सत्य परिस्थिती माननीय न्यायालयात सांगितल्यानंतर माननीय न्यायालयाने आरोपीची दोन दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि दोन दिवसामध्ये तपासामध्ये प्रोग्रेस करण्याचे पोलिसांना आदेश दिलेले आहेत. बघा, यापूर्वी आरोपीवर जे काही गुन्हे दाखल आहेत त्यामध्ये तो आरोपी संशयित आहे, त्याला अद्यापर्यंत कुठल्याही न्यायालयाने शिक्षा दिलेली नाही किंवा तो दोषी ठरवलेला नाही. त्यामुळे त्या जी काही कायदेशीर प्रक्रिया त्या गुन्ह्याची चालू आहे त्या गुन्ह्याचा संदर्भ घेऊन या गुन्ह्यामध्ये आरोपीचा शिक्षा देता येत नाही किंवा त्याला जास्तीत जास्त पोलीस कस्टडी देता येणार नाही नियमाप्रमाणे.
कोर्टामध्ये त्याच्यावर तीनशे चोपन्न जुना, तीनशे सव्वीस, पाचशे चार, पाचशे सहा असे गुन्हे दाखल केले होते सेक्शन. तर त्यांना पोलिसांनी अरेस्ट केलं, तो फरार होता. मग तो भेटला आणि न्यू मीडिया वगैरे राजकीय रंग गेला त्याला. युक्तिवाद असा होता, युक्तिवाद म्हणण्यापेक्षा आमची बाजू अशी होती की त्याच्यावर तीनशे चोपन्न ॲप्लिकेबल नाही, तीनशे सव्वीस नाही आहे. त्याच्या भावाची मुलगी होती लहान, तिला ॲडमिट करायला तो गेला होता. डॉक्टरांनी तिला बघितलं नाही, डॉक्टर नव्हते, काय मे बी असेल काय कारण हॉस्पिटलचं, ते उशीर होत होतं त्याच्या इलाजासाठी, म्हणून त्यांनी रागाच्या भरात ते त्याच्याकडनं ते कृत्य झाले. आता त्याच्यामध्ये हा राजकीय रंग झाला, Marathi अमराठी बिहारी असं झालं आणि ते वाढत गेलं. आरोपीचं आरोपीने गोंधळ नाही घातला, तो त्याची बाजू मांडत होता. त्याचं म्हणणं असं होतं की मी केलं आहे, मी medium C C C T व्हीमध्ये मी दिसतोय, सगळीकडे मी दिसतोय, गुन्हेगार मी आहे असं चित्र निर्माण झालं, पण माझ्या भावाला कशाला पकडलं हे तो सांगत होता. त्याचं इंटेन्शन एवढंच होतं की माझ्या भावाला काय करू नका, मी स्वतः हजर आहे, माझ्यावर जे आरोप आहे ते माझ्यावर आहे, भावाचा गुन्हाच नाही आहे, संबंधच नाही याच्यामध्ये. न्यायाधीशांनी सांगितलं याला की तू जे बोलतोय का सरकारी कामात अडथळा आणतोय, तुझ्यावर अजून एक गुन्हा दाखल होईल, त्याच्यामुळे तू काय बोलू नको, तू वकील नेमलेले आहेत, वकील तुझी बाजू मांडतील, ते सर्व सांगतील, न्यायालय सगळं ऐकेल, तुझी बाजू ऐकेल, त्यांचीही बाजू ऐकेल. मग तो शांत झाला. तो काय असं म्हणजे ॲग्रेसिव्ह वगैरे काय झाला नव्हता, फक्त त्याची बाजू मांडत होता.
Bureau report, Janshakti, Kalyan.